Hi, welcome back to our YouTube channel. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आम्ही आज जातो आहे म्हणजे माझ्या आजीला बघायला. माझ्या बहिणी आल्या आहेत, चुलत आजी. तिची तब्येत बरी नसते, त्यामुळे ती दादरला राहते. तिलाच बघण्यासाठी आम्ही जातो आहे. आणि माझ्या बहिणी पण आल्या, त्यांना पण थोडी दादरला शॉपिंग करायची आहे आणि बघू त्यांना कुठे कुठे घेऊन जायला जमतं इथे. त्यांच्या निमित्ताने फिरायला तरी भेटेल, कुठेतरी जाता तरी येईल. आणि समर्थाला फिरायला आवडतं, मग तर दिवाळीत तरी समर्थाच्या पप्पांसोबत ती कुठेतरी फिरेल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आम्ही कुठे कसं काय जातो आहे आता ते माहीत नाही. आता काय प्लॅन करून नाही जातो. पहिला आजीला बघायचं आहे, त्या नंतर बघू पुढे काय ते कसं काय ते होतं आहे ते.
आता आम्ही सर्वजण पोहोचलो आहे स्टेशनला आणि यावेळी गर्दी थोडी कमी होती, त्यामुळे लवकर पोहोचलो. आजीला वगैरे बघितलं आणि तिची तब्येत खूपच खराब होती, त्यामुळे तिथे काही शूट नाही केलं. आणि आता तिचं वय पण भरपूर झालं आहे. त्यानंतर मग आम्ही तिला बघून मार्केटला आलो. पहिला यांना भूक लागलेली, त्यामुळे इथे खाण्यासाठी आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलेलो.
कांदा पण आहे. भरव तिला बाबा, ऐकत नाहीये.
या हॉटेलमधलं जेवण खूप छान होतं. एक थाळी आम्ही मागवलेली, पावभाजी आणि पुलाव मागितलेला आणि इथे समर्थाला आम्ही तेच भरवत होतो. बाकी मी इथे काहीच नाही घेतलेलं, कारण मला हॉटेलचं जेवण नाही आवडत, मला घरातलं जेवण आवडतं. त्यानंतर जेवण वगैरे करून शॉपिंगसाठी निघालो. आज आम्ही लवकर पोहोचलेलो मार्केटमध्ये, त्यामुळे थोडीशी गर्दी कमी होती. पण यांना भरपूर असं काही घ्यायचं होतं, कारण जीन्सवरची टॉप वगैरे घ्यायची होती. त्याच्यानंतर कामावर जाय घालण्यासाठी कुर्तीज वगैरे बघायची होती. आणि खूप छान असतात, रिजनेबल प्राईजमध्ये भेटतात आणि छान क्वालिटी पण छान असते, कारण मी बऱ्याच वेळा इथूनच माझे टॉप्स वगैरे घेते सगळं काही. आणि इथे बघा, समर्थ पण मावशींसोबत शॉपिंग करते. आणि इथे पण शंभरला आहे बघा अशी टी शर्ट होती, जीन्स वगैरे वगैरे घालू शकता तुम्ही. ती पण छान होती, क्वालिटी छान होती, सगळ्या साईजमध्ये अवेलेबल होते. ह्याच्यातले पण त्यांनी घेतले सगळ्यांनी. आणि शॉपिंग म्हणजे माझाही फेवरेट विषय आणि माझ्या बहिणींचा खूपच जास्त, त्यामुळे बऱ्याच साऱ्या गोष्टी त्यांनी इथे घेतल्या आणि त्यानंतर जायला निघालो.
त्यानंतर आम्ही शॉपिंग वगैरे सगळी करून कॅपिटल मॉलला आलो. इथे पण काही गोष्टी बघायच्या होत्या, यांना मॉल बघायचा होता. त्यानंतर इथे बघू शकता सगळ्यांचे चेहरे एकदम सगळी दमलेली शॉपिंग करून, तरी पण इथे यायचं होतं. त्यानंतर सगळेजण आम्ही आतमध्ये गेलो आणि पहिला आम्ही गेलो ते खाण्यासाठी, कारण भूक पण भरपूर लागलेली आणि शॉपिंग करून आम्हाला संध्याकाळ झालेली. आणि इथे आम्ही ॲज युजल मी माझं फेवरेट डोनट ते मागवलेलं आणि यांनी बर्गर, कोक वगैरे मागवलेला. आणि इथे बघा, आणि समर्थासाठी फ्राईज मागवलेले. त्यामुळे इथे सगळी पहिली पेटपूजा म्हणजे यांना पण भूक लागलेली आणि समर्थाला पण. आणि इथे बघा कशी फ्राईज खाते ती. त्यानंतर मी पण माझे डोनट खात होती, कारण ह्यावेळी वेगवेगळ्या फ्लेवरचे, कारण बहिणीने घेतलेले कॅरेमल आणि त्याच्यानंतर सगळे चॉकलेट फ्लेवर, हे मला भरपूर आवडतं.
मासी बोला ती मासी.
हे कसं आहे?
कसं आहे बाबू? कसं आहे, कसं आहे, कसं आहे?
की ब हे बाबडी.
समर्था.
इकडे बघ, इकडे बघ.
शेकी शेकी कर, शेकी शेकी.
शेकी शेकी कर.
ए किती तिकडे जाऊन शेकी शेकी नको.
आवाज.
आमचं मॉलमध्ये फिरून वगैरे सगळं झालं आणि कपडे वगैरे पण बघून झाले, पण यांना काही जास्त आवडले नाही, त्यामुळे नाही घेतले. आणि असं संपला आमचा आजचा दिवस. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास please like, share and subscribe करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.